नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. मागच्या 6 महिन्यांपूर्वी आपण कोपऱ्यातल्या या रस्त्याच्या संदर्भाने एक बातमी केली होती. 2022ला या रस्त्याचं काम पूर्ण झालं, मात्र कामाला सुरुवात झाल्यापासून हा जो पूल आहे या पुलाचा वापर मात्र अद्यापर्यंत सुरू झालेला नाही. आणि 2022 मध्ये सुद्धा बाकी सगळ्या रस्त्याची वाहतूक सुरू झाली, पण पूल बंद होता. आणि पूल बंद असतानाही या रस्त्यावर आतोनात खड्डे, दगड हे सगळे असताना नागरिकांची हेळसांड, गाड्यांचे अपघात हे सगळे प्रकार या रस्त्यावर पाहायला मिळत होते. या संदर्भाने एक बातमी 6 महिन्यापूर्वी केली होती आणि आता या रस्त्याचं काम आता जर बघत असाल आपण हा रस्ता, तर या रस्त्यावर डांबरीकरण झालेलं दिसतंय, पण पूल मात्र अद्याप जशाच तसाच आहे. या संदर्भाने कोपरा या गावातील नागरिकांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आता या ठिकाणी डांबरीकरणाचं हे काम झालेलं दिसतंय, तर ह्या कामाच्या संदर्भानं तुमचं मत काय, काय म्हणणं असणार आहे?
रस्त्यावर खड्डे होते आणि बरेच लोक गाडीनं स्लिप होऊन पडले आणि बऱ्याच लोकांचे हातपाय मोडले. आणि गुत्तेदाराकडे आम्ही गेलो असता त्यांनी नकार दिला कामाचा, की आमच्यानं होत नाही किंवा आमच्या बजेटमध्ये नाही, की असं त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. आणि त्याच्यामुळं ते आम्ही परत माजी आमदार बबरुवानजी खंदाडे साहेब यांच्याकडे जाऊन हे केलं, तर खंदाडे साहेबाच्या अथक प्रयत्नातून आणि पाठपुराव्यामधून डांबरीकरणाचं काम झालेलं आहे आणि त्यांच्याच अथक प्रयत्नातून पुलाचे देखील वाहतूक चालू होईल अशी अपेक्षा आहे.
तर या ठिकाणी या नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे जे डांबरीकरणाचं काम झालेलं आहे हे माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे यांच्या अथक प्रयत्नातून त्यांनी प्रशासनाकडे मागणी करून प्रशासनाकडे वारंवार दरवाजे झिजवून या नागरिकांची इथली सोय केलेली आहे आणि ह्या रस्त्यावर होणारी हेळसांड थांबवलेली आहे. आपल्यासोबत आणखी नागरिक या गावचे उपस्थित आहेत. या झालेल्या कामाच्या संदर्भाने आणि हे पुलाचं काम का थांबलं या संदर्भाने तुमचं काय म्हणणं असणार?
पुलाचं काम जे थांबलेलं आहे साहेब, हे टावरमुळं, वरला जी तार आहे त्याच्यामुळं थांबलं.
आणि मग आता हे जे डांबरीकरणाचं काम झालं तर याचं श्रेय तुम्ही कुणाला देणार?
नाही, ह्याचं श्रेय आम्ही खंदाडे साहेबाला सांगितले एक दोन बाऱ्या, मग त्यांनी म्हणले प्रयत्न करतो आणि काम करून घेतो म्हणून म्हणले. आता हे डांबर रोडचं श्रेय म्हणलं म्हणजे खंदाडे साहेबालाच मिळणार, त्यांच्याच प्रयत्नानं डांबर रोड झालेला आहे. आणि अजून एक दुसरं एक महत्त्वाचं, वाकानाला आमच्या बऱ्याच गाड्या पलटी झालेली आहे, त्याचे तिथे गतिरोधक करावं म्हणून ती बी त्यांच्या कानावर घातलेलं आहे. आतापर्यंत काहीतरी 60 बाऱ्या गाड्या पलटी झाल्या, मानसिक हानी झाली नाही तेवढी, ती बी गतिरोधकच्या संदर्भात खंदाडे साहेबाच्या कानावर घातलेला आहे.
आता या ठिकाणी त्यांनी एका दुसऱ्या एका प्रश्नाला हात घातलाय. या आपण उभ्या असलेल्या पुलाच्या विरुद्ध बाजूला वळणाचा रस्ता आहे आणि त्या वळणाच्या रस्त्यावरती जवळपास 12-13 अपघात आतापर्यंत झालेले आहेत. एक दोन वेळा केमिकलच्या गाड्या सुद्धा त्या ठिकाणी पलटी झाल्यात आणि मग ते केमिकल सांडल्यामुळे गावातील नागरिकांनाही तिथून हलवावं लागल्याचे प्रकार सुद्धा घडलेले आहेत. आणि या संदर्भानं सुद्धा त्यांनी खंदाडे साहेब, माजी आमदार बबरुवानजी खंदाडे साहेबांच्या कानावर तोही प्रकार घातलेला आहे. याही संदर्भानं गावाला या संकटातून मुक्त करण्याची जबाबदारी खंदाडे साहेब घेतील अशी अपेक्षा गावकरी या ठिकाणी व्यक्त करतायत. आपल्यासोबत असलेले तिसरे नागरिक आहेत, यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, काय म्हणणं असणार आहे तुमचं या सगळ्या रस्त्यावरच्या समस्येच्या संदर्भात?
काही नाही सर, हे लवकरात लवकर काम होणं महत्त्वाचं आहे आणि ह्या कामाला यश मिळणं म्हणजे फक्त खंदाडे साहेबाच्याच प्रयत्नामुळे.
तर या गावकऱ्यांची, या परिसरातील नागरिकांची या सगळ्या समस्यांच्या बाबतीनं सगळी भिस्त अगदी माजी आमदार बबरुवानजी खंदाडे साहेब यांच्यावरती अवलंबून आहे. तर गावकऱ्यांच्या समस्यांवरती कितपत समाधान खंदाडे साहेब मिळवून देतात. एक काम तर त्यांच्या हातून झालेलंच आहे, डांबरीकरणाचं काम त्यांनी पूर्ण करून एका समस्येतून मुक्ती दिलेली आहे. लवकरच या पुलावरची वाहतूक सुद्धा सुरू करतील एवढी अपेक्षा आपण व्यक्त करूयात. तर अशाच नवनवीन बातम्यांनी अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today साठी मी त्रिशरण मोहगावकर.
News Maharashtra Today.